नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्यापैकी बऱ्याच सेवेकरी नेहमी स्वामी महाराजांचे नऊ, अकरा, एकवीस, एक्कावन्न, एकशे आठ अशा प्रकारचे गुरुवारचे व्रत आपण करत असतो. परंतु कधीकधी अकरा, एकवीस किंवा एवढे गुरुवार करत असताना मध्ये काहीतरी अडचणीमुळे किंवा काही प्रॉब्लेममुळे ते व्रत तसंच मध्येच बंद होऊन जातं आणि ती सेवा अपूर्ण राहून जाते. त्यामुळे पूर्ण व्रत करणे शक्य होत नाही कधीकधी कोणत्या अडचणींमुळे. तर तर आज आपण एक अशी सेवा बघणार आहोत जी करायला सोपी आहे, परंतु अतिशय प्रभावी आणि अनुभव देणारी आहे. तर ते म्हणजे स्वामी महाराजांचे तीन गुरुवारचे व्रत. तर हे व्रत कसे करायचे तेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याबद्दलच आज आपण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हे व्रत महिन्याच्या कोणत्याही गुरुवारपासून सुरू करू करता येते. पहिल्या दिवशी म्हणजे बुधवारी आपल्याला केंद्रामध्ये किंवा मठामध्ये जायचं आहे. नारळ, खडीसाखर, फूल आणि दक्षिणा घेऊन आणि केंद्रामध्ये जाऊन स्वामींना ते अर्पण करायचं आहे आणि स्वामींना मुजरा करून, नमस्कार करून स्वामींना आपल्याकडून ही सेवा पूर्ण करून घ्याय घ्यावी अशी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर व्रताच्या पहिल्या दिवशी म्हणजे गुरुवारी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. त्यानंतर शुचिर्भूत होऊन मुख्य दरवाजा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर उंबऱ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर सूर्यनारायणाला अर्घ द्यायचा आहे. त्यानंतर रोजची देवपूजा करून घ्यायची आहे. स्वामींची मूर्ती किंवा फोटो वेगळा काढून ठेवायचा आहे आधी आणि त्यानंतर देवपूजा केल्यानंतर आपल्याला पूजेला बसायचं आहे. एका स्वच्छ पाटावर पिवळा कापड टाकून त्याच्यावर आपल्याला स्वामींची मूर्ती ठेवायची आहे. त्या त्याआधी स्वामींच्या मूर्तीला पाण्या आधी पाण्याने, नंतर पंचामृताने आणि त्यानंतर परत पाण्याने असं आपल्याला अभिषेक घालून घ्यायचा आहे. श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करत आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. मूर्ती नसेल, फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर मूर्ती किंवा फोटो आसनावर आपल्याला पिवळ्या आसनावर स्वामींना विराजमान करायचं आहे. त्यानंतर स्वामींना हिना अत्तर अर्पण करायचं आहे आणि वस्त्र असतील तर ते घालून घ्यायचे आहे. त्यानंतर अष्टगंध चंदन लावून धूप दीप ओवाळून फुले वाहायची आहे आणि स्वामींना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची आपल्याला करायची आहे. शक्य असेल तर अकरा माळी करा, अतिशय उत्तम राहील, कारण ही एक द एक ही उच्च कोटीची सेवा आहे स्वामींची नामस्मरणाची. त्यानंतर तारक मंत्र म्हणायचं आहे. अकरा वेळा म्हटलं तर अतिशय उत्तम, किंवा नसेल जमत तर एक वेळ तरी म्हणावं. त्यानंतर स्वामी स्तवन वाचायचं आहे. जेव्हा आपण कुठलीही सेवा संकल्पयुक्त करतो किंवा पारायण करायच्या वेळी कोणतीही सेवा करायच्या आधी आपल्याला स्वामी स्तवन वाचायचं असतं, तर स्वामी स्तवन आपल्याला वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर श्री स्वामी चरित्र सारामृत च्या प जो ग्रंथ आहे त्या ग्रंथाची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप ओवाळून फुलं वाहायचं आहे. त्यानंतर नमस्कार करायचा आहे आणि स्वामी चरित्र सारामृतातील आपल्याला एक ते एकवीस संपूर्ण अध्याय वाचायचे आहे. म्हणजे एक आपल्याला पूर्ण पारायण करायचं आहे. स्वामी चरित्र सारामृत ही हा जो ग्रंथ आहे तो स्वामींचा आत्मा मानला जातो. अतिशय अतिशय प्रभावी आणि अतिशय दिव्य असा हा ग्रंथ आहे. त्यामुळे याचं हे पारायण करणं आणि त्यानंतर नामस्मरण ह्या दोन ज्या सेवा आहेत त्या अगदी
उच्च कोटीच्या आणि प्रभावी सेवा आहेत.
तर आपल्याला ग्रंथ हा पाटावर ठेवूनच वाचायचा आहे, मांडीवर घेऊन वाचायचा नाही आहे. ग्रंथाची व्यवस्थित पूजा करायची आहे. त्यानंतर पारायण पूर्ण झाल्यानंतर आरती करायची आहे. स्वामींना गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि संध्याकाळी सकाळी पारायण झाल्यानंतर संध्याकाळी आपल्याला परत आरती करायची आहे. नैवेद्य स्वामींना दाखवायचा आहे आणि एक वेळा श्री स्वामी समर्थ एक माळ आपल्याला मंत्राची करायची आहे. व्रत करत असताना आपल्याला बुधवार गुरुवार कमीत कमी मांसाहार वर्ज्य करायचा आहे आणि मांसाहार घरातही होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यासोबतच बुधवार आणि गुरुवार दोन दिवस ब्रह्मचर्य पाळायचं आहे. व्रत सुरू असताना देखील आपल्याला नित्यसेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही आहे. रोज आपल्याला स्वामींची नित्यसेवा नक्की करायची आहे. स्वामी चरित्र सारामृताचे क्रमशः तीन अध्याय, एक माळी किंवा अकरा माळी श्री स्वामी समर्थ, त्यानंतर एक वेळा तारक मंत्र ही नित्यसेवा आपल्याला रोज सुरू ठेवायची आहे. तर आता उपवास करायचा का? जर तुमच्या तब्येतीला बघून किंवा तुम्हाला झेपत असेल तर करावा किंवा नाही केला तरी चालेल. फक्त आपल्याला सेवा करायची आहे आणि ती मनोभावे सेवा करायची आहे आपल्याला. व्रताच्या मध्ये जर सुतूक किंवा विटाळ आला तर सेवा ही नव्याने पुन्हा सुरुवात करायची आहे. तर अशा प्रकारे तीन गुरुवारचे स्वामींचे अतिशय प्रभावी व्रत आहे जे आपण करू शकतो कोणत्याही इच्छापूर्तीसाठी. असे म्हटले जाते की ही सेवा स्वामींची गुप्त सेवा आहे. तर अशी म्हणजे एवढी प्रभावी सेवा आहे ही, त्यामुळे तुम्हाला तीन गुरुवारच्या आतच नक्कीच तुमच्या समस्यांमध्ये काही ना काही मार्ग मिळेल. तर व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.